आज आपण बनवूया आरोग्यदायक अगदी गरमागरम वाफाळतं मुगाचं कढण. हिरव्या मुगाचं कढण आज आपण इथं बनवलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण आज ही रेसिपी बनवत आहोत. बऱ्यापैकी थंडी सुरुवात झाली आहे, हिवाळ्याला सुरुवात झाली आणि थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असा सूपचा स्वाद व्हायलाच पाहिजे. पहा इथे छान असं गरम गरम आपलं हिरव्या मुगाचं सूप तयार आहे. अगदी लिंबू थोडंसं पिळायचं आणि गरम गरम सूपाचा आपल्याला इथं स्वाद घ्यायचा आहे. मुगाचं कढण आपण आज बनवत आहोत. अगदी आरोग्यदायक असं हे कढण फार छान चवीचं होतं. थंडीच्या दिवसामध्ये छोटी मोठी अशी दुखणी असतात, बारीक सारीक कुठे अंगदुखी वगैरे असते, सर्दी खोकला, तर त्याच्यासाठी हे फार उपयोगाचं आहे. पहा इथे फार सुंदर हे कढण होतं. अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. गरमागरम हिरव्या मुगाचं कढण आज आपण इथं बनवत आहोत. अगदी हिवाळा स्पेशल रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शक बनवू शकेल अशी ही रेसिपी. वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. दोन चमचे हिरवे मूग आपण इथं घेतले. छान आता हे मूग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. अगदी दोन चमचे पोहे खायचे चमचे तुम्ही हिरवे मूग घ्या, जास्ती मूग घ्यायची गरज नाही. दोन चमच्यामध्ये हे भरपूर सारं सूप आपलं तयार होतं. स्वच्छ हे मूग धुवून घेतले, त्याचबरोबर भरपूर पाण्यामध्ये म्हणजे मूग बुडेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आणि कुकरला याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. एक छोटा अर्धा चमचा हळद आणि छोटा अर्धा चमचा हिंग घ्यायचा. मसाल्याच्या डबल्या डब्यामध्ये जे आपले छोटे चमचे असतात त्या छोट्या चमच्याने आपण इथं हिंग हळदीचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. अगदी आरोग्यदायक प्रोटीन्सने भरपूर असं हे सूप होतं. अगदी वेट लॉस रेसिपी म्हणायला काही हरकत नाही. वजन कमी करायचं असेल तर तुम्ही या सूपचा इथं वापर करू शकता. थंडीच्या दिवसामध्येही ह्याचे भरपूर सारे फायदे शरीराला होतात. पाच शिट्ट्या काढून घेतल्या आणि पाच शिट्ट्यामध्ये हे मूग छान असे आपल्याला एकदम गाळ असे शिजवून घ्यायचे आहेत. पाच ते सहा शिट्ट्या केल्यानंतर मूग अगदी फार छान शिजतात आणि आहे ह्या पाण्यामध्येच हे मूग, जे आपण पाणी शिजायला मूग शिजायला पाणी घातलं होतं त्या पाण्यामध्येच हे मूग छान असे घोटून घ्यायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित असे घोटून घ्या म्हणजे मु कढण जे आहे हे चवीला फार छान होतं. एक चमचा मी तूप घेतलेला आहे, पोहे खायच्या चमच्याने एक चमचा तूप घेतलं. त्याचबरोबर फोडणीला इथं हिरवी मिरची, अर्धी हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं, चार ते पाच कढीपत्ता, सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. छान असं तूप गरम झालं की त्याच्यावरती आपल्याला लसूण, त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पानं छान अशी परतून घ्यायची आहेत. लसूण खमंग खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे कढण जे आपण मुगाचं बनवत आहोत त्याला अगदी अप्रतिम चवीचं हे कढण होतं. त्याचबरोबर इथे आपण एक अर्धी चिरलेली हिरवी मिरची घेतली. इथं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अर्धा चमचा जिरं घेतलं आणि एवढ्या सगळ्याची ख अशी खमंग फोडणी परतून घ्यायची आपल्याला. ब्राऊन कलर लसूण ब्राऊन कलरवरती येईपर्यंत परतून घ्यायचा. इथं मी तुपाचा वापर केला, पण तुम्ही तेल किंवा बटरही इथं वापरू शकता. अगदी एक चमचा तेलावरती हे कढण फार छान होतं, पण तुपामध्ये ह्याचा स्वाद फार छान लागतो. त्याचबरोबर बटरमध्येही हे तूप हे जे आपण कढण बनवतोय याला स्वाद आणखीन छान येतो. छान अशी ही फोडणी आपण खमंग परतून घेतली की मूग फोडणीला टाकूया. पहा इथे ज्या जेवढ्या पाण्यामध्ये मूग शिजत घातले होते मी तेवढ्या सगळ्या पाण्यावरती हे मूग घोटून घेतले आणि फोडणीला घातले. आता इथं आपल्याला हे कढण पातळ बनवायचं आहे, जास्ती घट्ट नाही. कढण कधीही जास्ती घट्ट ठेवायचं नाही, जेवढं होईल तेवढं पातळ करा, म्हणजे छान त्याची चव लागते. आणि सूप जे आपण बनवतो, आता हिरव्या मुगाचं सूप म्हणा किंवा कढण म्हणा किंवा कुठलेही सूप आपण बनवतो तर ते भरपूर पाण्याबरोबर आपण एकदम पातळ असे सैलसर बनवत असतो. तर इथं तशाच प्रकारे आपल्याला हे कढण एकदम पातळ बनवायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि छान असं ह्याला उकळी एक पाच ते सहा मिनिटासाठी उकळी काढून घ्यायची. पाहू शकत असाल तुम्ही, छान असं एकदम पातळ आपल्याला इथे हे सूप तयार झालेलं आहे. अगदी चार ते पाच मिनिट आपण हे मंद गॅसवरती उकळून घ्यायचं, म्हणजे संपूर्णपणे जी आपण फोडणी केली, जो लसूण घेतला, जिरं घेतला, त्याची छान असं हे आपल्या याच्यामध्ये स्वाद उतरतो. पाव चमचा आपण इथं मिरी मिरी पावडर घेतलेली आहे. आता थंडीचे दिवस सुरू आहे, थंडीच्या दिवसामध्ये मिरी पावडरचाही आपल्या शरीरासाठी उपयोग होतो. सर्दी, खोकला, अंगदुखी, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर अंगातली उष्णताही ह्या मिरी पावडरने भरपूर वाढते. म्हणून इथे पाव चमचा मिरी पावडरचा वापर करायचा आहे आणि हे उकळून द्यायचं. पाच ते सहा मिनिटासाठी हे कढण उकळलं की आपल्याला हिरवी चिरलेली कोथिंबीर घ्यायची आणि हे मुगाचं जे कढण आहे हे गरमागरम आपल्याला सर्व करायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशा वाफळत्या मुगाच्या कढणाचा जर तुम्ही स्वाद घेतला तर अप्रतिम चवीचं हे कढण होतं. त्याचबरोबर अगदी आरोग्यासाठी ह्याचे भरपूर फायदे होतात. पहा इथे छान असं हे कढण आपलं तयार आहे. आता आपण हे सर्व करूया. फार सुंदर चवीचं हे कढण होतं. तुम्हाला जर आवडत असेल तर चिमूटभर आमचूर पावडर इथे टाका, नाही टाकलीत तरी हे छान होतं. आपण लिंबू पिळून याचा स्वाद घेऊया. अगदी गरमागरम कढण, त्याचबरोबर वरती हिरवीगार कोथिंबीर आणि अगदी लिंबाचा रस आपल्याला इथं पिळायचा आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला या कढणाचा स्वाद घ्यायचा आहे.
आणि अशा प्रकारे जर तुम्ही कडून कढण करून जर प्यायलात तर मला वाटतं नक्कीच थंडीमध्ये याचा तुम्हाला शरीरासाठी अगदी फार फायदे होतील. त्याचबरोबर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल, वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी हे कढण आरोग्यदायी आणि अगदी प्रोटीन्सने भरपूर असं आहे. तर अशा प्रकारे हिवाळा स्पेशल आपलं हिरव्या मुगाचं कढण तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.